तुमच्या कधी बायकोने सांगितलं का की तुमचं लवकर गळत आहे, माझं समाधान होत नाही, आणि तुम्हालाही असं वाटतं की माझं समाधान होत नाही? हा कॉमन प्रॉब्लेम आहे, खूप पुरुषांना आहे. माझ्याकडे येणाऱ्या 10 पुरुषांपैकी कमीत कमी 6 पुरुषांना हा प्रॉब्लेम आहे की त्यांचं वीर्यस्खलन जे आहे ते लवकर होतं. एका मिनिटाच्या आत, म्हणजे लिंगाचा योनीमध्ये प्रवेश झाल्यानंतर, सेक्स सुरू झाल्यानंतर एका मिनिटाच्या आत जर वीर्यस्खलन झालं, लवकर गळल्या गेलं, तुमचा स्टॅमिना टिकला नाही, तर समजून चला की तुम्हाला अकाली वीर्यस्खलनाचा प्रॉब्लेम आहे, प्री मॅच्युअर इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम आहे, शीघ्रपतनाचा प्रॉब्लेम आहे. यामुळे होतं काय, अर्थातच बायको समाधानी होत नाही, चिडचिड करते, तिला सेक्समध्ये इंटरेस्ट राहत नाही. इतकं म्हणजे इतकंच नाही आहे तर माझ्याकडे असे किती लोक आलेले आहेत की ज्यांची आता म्हणजे अशी वेळ आलेली आहे की लग्न तुटून जाईल, फारकत होईल, डिवोर्स होईल आणि आता त्यांचं काही जमणार नाही, इथपर्यंत वेळ येऊन गेलेली आहे. कारण का जर स्त्री समाधानी नाही आहे तर ती आणखीन बाहेर कुठेतरी आपला आनंद शोधते आहे. मग असं होतं का बरं? असं होतं याचं कारण असं आहे की तो पुरुष जो आहे तो इतका एक्साइट होऊन जातो, इतका उत्साहित होऊन जातो आणि जेवढं त्याला एक्साइटमेंट येतं, इतकं सेन्सेशन त्याचं होतं की आत टाकल्याबरोबर लगेच ते वीर्य फेकल्या जातं आतमध्ये, टाकलं जातं आतमध्ये आणि त्यामुळे नंतर मग लिंग ढिलं पडून जातं, पुढे सेक्स करू शकत नाही आणि त्यामुळे अर्थातच सेक्स त्या ठिकाणी संपल्यानंतर बायकोचं समाधान त्यावेळेला होत नाही. करायचं काय याच्याकरता आपण पहिले पाहू करायचं काय, त्याच्या अगोदर कारणं काय आहेत. कारण असं आहे की ताण, ज्या ज्या लोकांना मानसिक ताण खूप आहे, ज्या लोकांना खूप विचार आहेत, ज्या लोकांना मानसिक रिलॅक्सेशन नाही आहे आणि ते करतायत, करायचं म्हणून करून आले सेक्स आणि त्यांचं थोडंफार केल्यानंतर लगेच त्यांचं वीर्य गळून जातं. आता मला मध्येच एक 50मधले गृहस्थ भेटले होते, पेशंट म्हणून आले होते, ते म्हणे मला या वयात इरेक्शनचा काहीच प्रॉब्लेम नाही, इरेक्शन येत आहे पण लवकर गळून जातं आणि त्यामुळे बायको फार नाराज राहते. मग त्याच्याकरता जो ताण आहे तो ताण कमी करायला पाहिजे आणि ताण जर कमी केला, टेन्शन कमी केलं, स्ट्रेस कमी केला तर हा प्रॉब्लेम ठीक होऊ शकतो. त्याचबरोबर लोकांना खूप उत्साह आहे किंवा खूप घाई आहे, अतिउत्साह आहे, खूप गॅप झालेली आहे त्याच्यामुळे खूप उत्साह आहे, किंवा नवीन मैत्रीण आहे, नवीन लग्न आलेलं आहे, नवीन नवीन सेक्स आहे, त्यामुळे खूप उत्साह आहे, तर अशा वेळाला लवकर गळून जातं. कारण का मेंदू सेन्सेशन देतो, तिथे पल्स इम्पल्सेस पाठवतो की लवकर फेका, आपल्याला लवकर जायचं आहे बाबा, ताबडतोब करायचं आहे काम. त्याचबरोबर घाई आहे, कोणी येईल कोणी पाहिल, शेतामध्ये झोपडीमध्ये कुठेतरी पटकन सेक्स करायचा आहे, घाई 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 आहे, त्यावेळेला मेंदू लवकर फेकायची घाई करतो आणि ताबडतोब गळून जातं. तर जसं गॅप खूप आहे, जे लोक आपल्या बायकोपासून खूप दिवस बाहेर राहतात, घरी येतात, ताबडतोब गळून जातं. ज्या लोकांना गर्लफ्रेंड आहे, लग्न व्हायचं आहे, 15 दिवसामधनं एकदा, महिन्यामधनं एकदा केव्हा तरी असा चान्स येतो, लवकर गळून जातं. ते झाली नॉर्मल कारण. याच्याबरोबर कधी कधी हायपर सेन्सिटिव्हिटी असू शकते लिंगामध्ये, म्हणजे खूप जास्त संवेदनशीलता, हात लावला थोडं टच केल्याबरोबर लगेच गळून जाणं, तर त्याला पण इलाज करणं आवश्यक आहे.
असंतुलन हॉर्मोन्सचं हे एक आणखीन मुख्य कारण आहे, हॉर्मोनल इम्बॅलन्स. आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स जेव्हा जेव्हा होतो तेव्हा तेव्हा हे लवकर पडू शकतं. त्याचबरोबर इतर शारीरिक आजार, शारीरिक आजार कोणते? थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे, हायपोथायरॉइडिझम आहे, प्रॉस्टेट ग्लँड जे आहे ते वाढलेले आहेत. अशा प्रॉब्लेम्समध्ये, अशा शारीरिक आजारांमध्ये सुद्धा लवकर गळू शकतं. मग आता हे जर आपल्याला टाळायचं असेल, बेडमध्ये टिकायचं असेल, आपला स्टॅमिना टिकवायचा असेल, आपल्या पार्टनरचं, आपल्या पत्नीचं समाधान करायचं असेल आणि स्वतःचं पण समाधान करायचं असेल तर याच्याकरता treatment घेणं आवश्यक आहे. treatment काय? treatment अर्थातच नंबर 1, इतकी प्रभावी औषधं आजकाल निघालेली आहेत की ती प्रभावी औषधं आपण जर घेतली तर तुमचं गळणार नाही आणि दोघंही तुम्ही शांत व्हाल, दोघांनाही समाधान मिळेल. SSRI गोळी आहे, त्याच्याबरोबर SSRIच्या बरोबर बेन्झोडायझेपिन्सच्या गोळ्यांचं मिक्स केलं जातं. काही काही गोळ्या जसं क्लोमिप्रेमिन आहे, SSRIमध्ये फ्लुऑक्सिटीन आहे, या गोळ्यांचं मिश्रण केलं जातं. त्याचबरोबर टाडालाफिलची गोळी आहे. तशा अनेक अलग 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 गोळ्या ज्या आहेत त्या गोळ्या जर दिल्या आणि त्या गोळ्या 2 तास सेक्स करायच्या अगोदर जर घेतल्या किंवा 3 तास अगोदर जर घेतल्या तर निश्चितच लवकर गळत नाही. त्याचबरोबर जेल्स आहेत, क्रीम्स आहेत की ज्या सुन्न करतात, नम करतात, सुन्नपणा लिंगाला येतो, तर ते जे ऑइंटमेंट्स आहेत ते लावले तर त्यांनी फायदा होतो. आणि सगळे कंडोम्स आहेत ते लावणं आवश्यक आहे, ते सुद्धा लवकर गळणार नाही. त्याचबरोबर स्टार्ट अँड स्टॉप टेक्निक आहे, स्क्वीज टेक्निक आहे, ते टेक्निक्सचा उपयोग केला म्हणजे जेव्हा पडायला लागतं, पॉईंट ऑफ नो रिटर्न जेव्हा असतो तो पॉईंट ऑफ नो रिटर्न असतो, असं वाटतं की पडून जाईल, त्यावेळेला स्टॉप करायचं, बाहेर काढायचं, दाबायचं आणि ढिल्लं करायचं, त्याला म्हणतात squeeze technique. Stop and start टेक्निकमध्ये चालू असताना बंद करायचं, थांबून जायचं, रिलॅक्स व्हायचं, स्टॉप अँड स्टार्ट. स्क्वीजमध्ये चालू असताना बाहेर काढायचं, दाबायचं, म्हणजे पण वेळ लागतो, पडणार नाही. त्याचबरोबर फिमेल सुपिरियर पोझिशन आहे. अशा अनेक अलग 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 मेथड्स आहेत की ज्याच्यामुळे या आजारावरती फायदा होतो. हा आजार फक्त शारीरिकच नाही तर हा मानसिक पण आहे. शारीरिक कारणं काही आहेत पण त्याचबरोबर जास्त मानसिक कारणं आहेत. 100% फायदा होतो, पण त्याकरता आवश्यकता असते प्रोफेशनल हेल्पची. आमच्याकडे लोक ऑनलाईन ऑफलाईन कॉन्टॅक्ट करत असतात. आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर, काही शंका असतील तर जरूर आमच्या एक्सपर्ट टीमला कॉन्टॅक्ट करा, आपल्या शंकाचं समाधान होईल. आणि आपल्याला जर हा आजार असेल आणि त्यामुळे दोघांमध्ये वितुष्ट आलं असेल, आपलं लग्न तुटण्यावरती आलं असेल तर निश्चितच समजा की आपल्याला याची treatment ची आवश्यकता आहे. होऊ शकतं की आपली गर्लफ्रेंड नाराज आहे आणि ती यामुळे म्हणते की आता लग्नच करायचं नाही. आता तुम्हाला प्रॉब्लेम आहे, लग्नानंतर प्रॉब्लेम येईल, ब्रेकअप व्हायच्या मार्गावरती आहे, treatment करणं आवश्यक आहे. संपर्क करा आणि आनंदाने जगा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लोकांना शेअर करा. Thank you very much.